I S O द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस डॉट लाईव्ह. माणगाव दत्त मंदिर येथील जत्रा उत्सवाला अलोट गर्दी.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
माणगाव शहरातील दत्त मंदिर हे प्रसिद्ध मंदिर असून या मंदिराच्या उत्सवाला मोठ्या प्रमाणात जत्रेचे स्वरूप येते. सालाबादप्रमाणे यावर्षी बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी माणगाव जत्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मंदिराला रंगीबेरंगी विद्युत रोषणाई करून कापूर, धूप, सुगंधी उदबत्ती, दीप प्रज्वलित करून घंटानादसह मनोभावे पूजन करून जत्रा उत्सवाला प्रारंभ करण्यात आला. खांदाड येथील सोनभैरव मंदिरातील तसेच उतेखोल वाकडाई मंदिरातील पालखीसह असंख्य फरारी मोरपंख जत्रा काठीची ढोल ताशाच्या गजरात माणगाव बाजारपेठेतून ग्रामस्थांनी मिरवणूक काढल्याने जत्रेला मोठ्या उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. सदर जत्रेमध्ये माणगाव बाजारपेठेतील मोरबा रोड, कचेरी रोड, बामनोली रोड, निजामपूर रोडसह विविध वस्तूंचे दुकाने थाटली होती. यामध्ये लहान मुलांची खेळणी, आकाशी झेप, फुगे, रंगीबेरंगी कपड्यांचे स्टॉल, संसारिक विविध वस्तूंचे भांडार, स्वादिष्ट क्वालिटी आईस्क्रीमसह विविध मिठाईची दुकाने जागोजागी थाटली होती. माणगाव हे शहर अनेक तालुक्याचे केंद्रबिंदू असल्याने तसेच माणगाव ही मोठी बाजारपेठ असल्याने या माणगावच्या जत्रा उत्सवाला विविध तालुक्यातून, गावातून, खेड्यापाड्यातून उत्साही जत्राप्रेमी ग्रामस्थांची अलोट गर्दी झाली होती.
नीट नीट असं का एकच निशाणा.
महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी रायगड जिल्हा संपादक उत्तम तांबे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.